नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय थोडा वेगळा असणार आहे. आज आपण कुठल्याही कॅरेक्टरबद्दल किंवा कुठल्याही व्लॉगबद्दल रिॲक्शन देणार नाही आहोत. आज एकदम कम्प्लिटली मला इन जनरलच तुमच्याशी थोडंसं हितगुज करावंसं वाटतं आहे, थोडंसं बोलावं असं वाटत होतं. वेगवेगळ्या टॉपिक्सवर, वेगवेगळ्या विषयांवर माझी काय मतं आहेत ती तुमच्याबरोबर थोडीशी शेअर करावीशी वाटत होती. शेअर म्हणण्यापेक्षा आपलं नेहमीच जसं आपल्या विचारांची देवाणघेवाण आपण करतो त्याच प्रकारचं मला थोडंसं एक आपलं गॉसिप म्हणा हवं तर गॉसिप करावंसं वाटत होतं, म्हणून आजचा हे पॉडकास्ट आहे. बऱ्याच गोष्टी आजूबाजूला घडत आहेत, त्यावरून असं कधीकधी मनात विचार येतो की नक्की काय चाललं आहे. काहींच्या दृष्टीने आमचं काम वाईट आहे, जे आम्ही करतोय ते काही चांगलं काम नाही, असं बोलणं योग्य नाही, कोणावर रिॲक्शन देणं, कोणाच्या लाईफवर बोलणं वगैरे हे योग्य नाही. तर ॲट the same time काही लोकांना वाटतं की नाही, कोणीतरी बोलायलाच पाहिजे, नाहीतर मग हे असंच चालू राहणार आणि लोकं काही वाटेल ते दाखवत बसतात, काही थिल्लरपणा सांगत बसतात, काहीही सांगतात, ऐकतात. आणि लोकांना काय आहे आजकाल दुसऱ्यांच्या घरात काय शिजतंय, आपल्या घरात अन्न कमी पडलं तरी चालेल, पण दुसऱ्यांच्या घरात काय शिजतंय, आपल्या घरातली लफडी निस्तरता निस्तरता त्यांना झेपेनासं झालं आहे, पण दुसऱ्यांची लफडी अंगावर घ्यायची, हे आजकाल लोकांमध्ये खूपच त्यांना इंटरेस्ट असतो. सो मला असं वाटतं की चूक किंवा बरोबर हे ठरवणारे आपण कोण, म्हणजे काय चूक की काय बरोबर, प्रत्येकाचा आपला आपला एक पर्स्पेक्टिव्ह असतो. काहींना तो चुकीचा वाटू शकतो, काहींना तो बरोबर वाटतो. त्यामुळे समोरचाच चुकीचा आहे आणि मीच कशी बरोबर असा अट्टाहास धरणं हे मुळात चुकीचं आहे असं मला कुठेतरी वाटतं. कारण प्रत्येकाचा प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. जे तुम्हाला बरोबर वाटतं ते कदाचित मला चुकीचं वाटू शकतं, मला जे चुकीचं वाटतं ते कदाचित तुम्हाला बरोबर वाटू शकतं. आता एक कोणीतरी ताई आहेत, त्यांनी आता नवीन ड्रामा सुरू केला आहे आणि ते काय काय सांगतायत का मी असं करणार तसं करणार, त्याच्याबद्दल मीही बऱ्याच गोष्टी विचार करून ठेवल्या आहेत, काय करायचं काय नाही करायचं. कारण मी तर छोटंसं माझं चॅनल आहे, फार काही मोठं नाही, पाच हजाराचं चॅनल आहे. आता कालच पाच हजार पूर्ण केले, त्याच्या आधी तर पाच हजार पण नव्हते जेव्हा ह्या लोकांनी ही सगळी थेरं चालू केली. सेम जेव्हा माझं चॅनल हजारावर होतं तेव्हा पण ही सगळी नाटकं एका महान व्यक्तीने, एलियनने करून पाहिली होती. सो हे माझ्याबरोबर होतच आलेलं आहे आणि तेव्हाच मी ठरवलं की मला प्रिपेअर राहायचं आहे आणि मला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे आणि कसं काय मॅनेज करायचं, कसं कुठल्या गोष्टी चुकीच्या आहेत, कायद्याच्या दृष्टीने काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे, कसं बोललं पाहिजे, काय नाही बोललं पाहिजे, हा विचार पूर्णपणे मीही केला होता. सो मी म्हणत होते की त्या ताईंनी आता काहीतरी नाटकं चालू केली आहेत आणि त्या म्हणत आहेत की मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे आणि हळूहळू ते आपले सांगत आहेत प्लॅन्स. आणि त्यांनी काही गोष्टी अशाही सांगितल्या की बहुतेक तुमच्या ज्या ताई आहेत त्यांना पण मला पण बघायचं आहे, त्या बहुतेक ह्या गोष्टी सांगणार असतील. आणि एकदम अशा बोटावर वगैरे अशा मोजून दाखवत होत्या की एक, दोन, तीन, चार. ॲटिट्यूडची तर काहीच कमी नाही आहे, म्हणजे एकदम ठासून भरलं आहे. मी परत परत कितीतरी वेळा पॉडकास्टमध्ये बोलली आहे याआधी की सेल्फ रिस्पेक्ट आणि एक कॉन्फिडन्स असणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि ॲटिट्यूड असणं ही एक वेगळी गोष्ट आहे. फुकटचा ॲटिट्यूड माणसाने बाळगू नये. तर ताई ज्या बोटावर अगदी स्टाईलमध्ये मोजून दाखवत होत्या ना, एकदम हेकडी आल्यासारख्या गोष्टी, की ते हे प्रूफ करणार आहे का, ती हे बोलेल, ती हे बोलेल, मी हे केलं, मी ते केलं, हे ती करणार आहे आणि तिला असं वाटतं की तिची बाजू घेतली जाईल वगैरे. तर ताई, जे मला करायचं आहे ना ते मी करेन, त्याची चिं चिंता तुम्ही करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंदाज बांधणं बंद करा. उगाचच आहे ना नसते अंदाज लावू नका. खूप कॉमेडी वाटतंय ते, जोकर जोक वाटतोय तो, जोक स्वतःचा जोक करून घेऊ नका, समजलं का? आणि मी तुम्हाला का सांगू, का मी तुम्हाला सांगू की माझ्याकडे काय पुरावे आहेत किंवा माझ्याकडे काय बोलण्यासारखं आहे किंवा मी काय दाखवणार आहे किंवा काय करणार आहे. जे मला दाखवायचं आहे, जे मला करायचं आहे ते मी वेळ आल्यावर नक्कीच करेन. आणि सगळ्यांना वेळोवेळी मी कम्युनिटी टाकत आली आहे, त्याच्यामुळे ते त्याचा लोड तुम्ही घेऊच नका. आत्तापर्यंत माझ्या अगेन्स्ट, माझ्या परिवाराच्या अगेन्स्ट, माझ्या मुलाबाबत, माझ्या कुठल्या कुठल्या क्षणांबद्दल, एक हॅपी क्षण असतात, सुखाचे क्षण, प्राऊड मुमेंट्स, त्या पण जेव्हा जेव्हा मी शेअर केल्या आहेत त्याच्यावर पण इतक्या घाणेरड्या लेवलच्या कॉमेंट्स आल्या आहेत आणि इतके घाणेरडे चॅनल बनवले गेले आहेत आणि इतकं वाईट वाईट लोकं बोललेली आहेत. तर ते सगळं मी पण दाखवून घेईन ना, म्हणजे मला तर बरंच आहे, लगे हात माझं काम पण होऊन जाईल, नाही का? आठवते का मंडळी तुम्हाला जेव्हा सी बी एस सीचा रिझल्ट लागला होता आणि तेव्हा माझ्या मुलाबद्दल कॉमेंट करण्यात आल्या होत्या, जेव्हा मी त्याचा रिझल्ट शेअर केला होता त्याच्यानंतर, आणि एका चॅनलवर पण एक चॅनल ओपन करून स्पेशली त्याच्यासाठी चॅनल ओपन केलं गेलं होतं. नंतर ते चॅनल डिलीट केलं गेलं, त्याला मी स्ट्राईक मारली आणि ते चॅनल उडालं. आणि त्याच्यानंतर अजून एक बनवलं होतं, तेही म्हणजे ते स्वतःहून डिलीट करण्यात आलं, ते स्वतःच डिलीट केलं जशास तसे, तर आता नावच घेते. तर असे बरेच चॅनल्स ओपन केले आणि त्या चॅनल थ्रू माझ्याबद्दल, माझ्या कॅरेक्टरबद्दल, माझ्या आईवडिलांबद्दल, माझ्या मुलाबद्दल, माझ्या नवऱ्याबद्दल बोललं गेलं.
आणि त्याचे वेळोवेळी मी दाखवले आहेत कम्युनिटीवरती पुरावे सिद्ध केलेले आहे आणि ते अजूनही माझ्या कम्युनिटीवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. सो ती एक झलक होती. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याची उत्तरं मलाही हवी आहेत, खरंच हवी आहेत. मी तर म्हणते की त्या निमित्ताने ही लोकं पण बाहेर येतील. आता मला माहिती नाहीत की आता हे आणि कोण आहेत कॅरेक्टर तुमच्या मंडळींपैकी, कदाचित तुम्ही नसाल हो ताई, पण ज्या लोकांचा तुम्ही आधार घेत आहात त्यापैकी काही लोकं याच्यामध्ये इन्वॉल्व असू शकतील. तर त्यांना पण मी अलर्ट करू इच्छिते की जर ते ह्याच्यामध्ये इन्वॉल्व असतील तर सावध राहा. जर आम्ही बाहेर आलो तर आम्ही तुम्हाला पण बाहेर काढू, म्हणजे आपोआप त्या निमित्ताने तुमचं पण बिंग फुटेल. सो ठीक आहे, बरं आहे ना, म्हणजे हे एकदाचं संपूनच जाईल, तुमचं पण खतम, तुमचा पण खरा चेहरा लोकांसमोर येईल आणि आमचा पण, आमचं तर वाटच बघतायत. हो, आणि ते चेहऱ्यावरून आठवलं बाई, लोकांना फार इंटरेस्ट, बाबा तुझं तोंड दाखव, तुझं तोंड दाखव. ताई पण म्हणाल्या हिचं तोंड दाखवण्यासारखं नाही आहे, हिने चांगली कामं केली नसतील, ही वाईटच आहे, हिला माहितीच आहे की ही चांगलं काम करत नाही म्हणून ही तोंड दाखवत नाही वगैरे. अशा ताईंना ना फार म्हणजे फारच घाणेरडी सवय आहे की उगाचच अंदाज बांधायचे. आता ते मगाशी बोलली तसं तो एक अंदाज, हा एक अंदाज. मी कोणाला बांधील नाही आहे माझं तोंड दाखवायला. माझी मर्जी, जेव्हा दाखवायचं होतं तेव्हा दाखवलं, जेव्हा नाही दाखवायचं माझी मर्जी. तुम्ही मला जबरदस्ती करू शकत नाही. तुम्हाला सांगितलं का मी तोंड दाखवायला? तुमची मर्जी आहे ना, तुम्ही दाखवता ना. तुम्हाला सांगितलं का तुमच्या घरातल्यांचे धिंडोडे काढायला किंवा त्यांच्या इज्जतीचे लक्तरं काढायला किंवा त्यांच्याबद्दल तुम्ही जे काही बोलताय, काय वागताय ते करायला किंवा करा किंवा नका करू, नाही ना. तुम्ही तुमच्या मर्जीने तुमचं चॅनल रन करताय ना, माझ्या मर्जीने माझं चॅनल रन करू द्या, ठीक आहे. Please leave it on me, मला जबरदस्ती करू नका. तुम्हाला एवढाच कायदा कळतो ना, तर कायद्याने मलाही व्यक्ती स्वातंत्र्य आहे की माझा चेहरा दाखवायचा की नाही दाखवायचा. आणि जर मी चुकीचं करत असेन किंवा हे अलाउड नसेल तर मग असे पॉडकास्ट यूट्यूबने अलाउच केले नसते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मी माझा चेहरा दाखवला ते पण मी एक काहीतरी गुड फेथमध्ये दाखवला, माझ्या मंडळींना बघायचं होतं म्हणून दाखवला, त्याचा तुम्ही जो दुरुपयोग केलात तो पाहता मला तुमची लायकी कळली. आणि त्यानंतर ठरवलं कानाला खडा, अजिबात दाखवायचा नाही, कोणी कितीही प्रेशर आणू दे, चेहरा दाखवायचा नाही. आणि मुलांबद्दल मुलांबद्दल म्हणाल तर मला एक गोष्ट अशी दाखवून द्या की मी तुमच्या मुलांबद्दल काहीही वाईट बोलली आहे. उलट आजकाल पेडोफाईल्स खूप झालेले आहेत इंटरनेटवर, अक्षरशः सुळसुळाट आहे त्यांचा. तर कितीतरी लोकांचं मी समोरून असं दाखवून दिलं आहे की बाबा ते अक्षरशः नागडी उघडी मुलं दाखवतात, स्वतःची लहान लहान बाळं अक्षरशः न्यूड दाखवली गेली आहेत. तर मला उलट मलाच कसं तरी वाटलं की आईबाप म्हणून तुमच्या मनाला कधीच असं शिवून कसं जात नाही.
का नाही तुम्हाला या गोष्टींची चिंता वाटत? आणि तुम्ही इतके मोठे इन्फ्लुएन्सर म्हणवता स्वतःला, इतकं तुम्हाला सगळं ज्ञान आहे, इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, इतकी साधीशी गोष्ट तुम्हाला लक्षात येत नाही? कसं काय तुम्ही गृहीत धरू शकता की आपल्या बाबतीत असं होणारच नाही? कुठे लिहून ठेवलं आहे का? कोणाच्याही बाबतीत काही होऊ शकतं, ते झाल्यानंतर काय करणार ह्याचा विचार करण्यापेक्षा ते होऊ नये म्हणून मी काय खबरदारी गे घेतली पाहिजे हा विचार सगळ्यात पहिला जे जो कोणी जबाबदार नागरिक असेल किंवा जबाबदार आईवडील असतील ते हा सर्वात पहिले विचार करतील. पण तुम्ही मुद्दामून ते दाखवता, एकदा नाही दोनदा नाही, कितीतरी वेळेला तुम्हाला चान्स असतो की तुम्ही एडिट करू शकता, क्रॉ क्रॉप करू शकता, डिलीट करू शकता. काय जरूरत आहे? कशाला व्हिडिओ कॉलवर नागडी उघडी बाळं दाखवतात, कपडे बदलताना त्यांना नागडं उघडं दाखवतात, कधी कुठल्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने नागडी उघडी मुलं दाखवतात. जर ते असं करू नका असं जर मी म्हटलं तर मी काय चुकीचं बोलली तुमच्या मुलांबद्दल? उलट तुम्ही त्यांचा आई वडील म्हणून जो विचार करत नाही ना, तो मी एक आई म्हणून, फक्त एक आई जे आपल्या मुलाबद्दल समजू शकते ते सर्वांच्या दृष्टीने तेच तिच्या मनात असतं आणि त्याच अनुषंगाने मी तो विचार करून तो मांडला, तर काय चुकीचं बोलले मी तुमच्या मुलांबद्दल? आणि ही जी कोणी बाई आहे, ही जी मला सांगत आहे तुला लाज वाटली पाहिजे, नाही वाटत मला लाज, मला लाज वाटत नाही. कारण मी जे बोलते ते मी कुठल्या अनुषंगाने बोलते, त्याचा मतितार्थ काय आहे, त्याच्या मागची भावना काय आहे ते मला माहिती आहे. मी पूर्ण विचार करूनच बोलते. त्याच्यामुळे ना लाज तुम्हाला वाटली पाहिजे. जे लोक अर्थाचा अनर्थ करतात आणि मीठ मसाला लावून आणि गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवतात आणि तुम्हीही जराही विचार न करता समोरच्या व्यक्तीच्या ह्याला भुलून, भूलथापांना भुलून त्याच्यावर विश्वास ठेवून येता, लगेच भांडायला वास काढत इकडे तिकडे फिरत असता आणि लगेच दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोपाला सुरू करता. एकाही एकदाही विचार नाही करत, एकदाही असं क्रॉस चेक नाही करत की हे बोलण्यामागची थॉट प्रोसेस काय असेल, हे ह्याच अर्थाने बोललं गेलं आहे की वेगळ्या अर्थाने बोललं गेलेलं आहे. अबॉर्शन, मिसकॅरेज ह्यासारख्या गोष्टी आपण आपल्या घरातल्यांनाही सांगायला कचरतो. आपण फार रेअरली ह्या गोष्टी आपल्या शेजारच्यांशी पण डिस्कस करतो. या बाया तर ह्या गोष्टी सरेआम सोशल मीडियावर डिस्कस करत आहेत आणि त्याचा बाव करून किंवा त्याचं भांडवल करून सोशल मीडियावर विकत आहेत. जर त्याविरुद्ध मी जर बोलली की मला हे नाही पटलं, हे असं नाही करायला पाहिजे, हे असं नाही बोलायला पाहिजे, ह्या गोष्टी खूप सेन्सिटिव्ह आहेत, तर ह्याच्यामध्ये वाईट काय? आणि कुठलीही गोष्ट मी काही कुठे हेर नाही लावले किंवा कुठला काहीतरी जासूस वगैरे लावून ते लोकं मला येऊन नाही सांगत आहेत. ह्या गोष्टी सोशल मीडियावर अवेलेबल आहेत. तुम्ही सोशल मीडियावरती डंके पिटून सांगितलेले आहेत, त्याच्यावरच रिॲक्शन दिलं जातं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही हे म्हणू नाही शकत की आम्ही न सांगितलेल्या गोष्टी किंवा आम्ही न केलेल्या गोष्टींवर आमच्यावर बोललं जातं आहे. नाही, नो. तुम्ही काय गोष्टी बोलता, काय सांगता, त्याच्यावर पण त्याचं पण तुम्ही भान ठेवलं पाहिजे. तुम्ही वाटेल ते बोलाल, वाटेल ते कराल आणि लोकं तुमची वाहवाच करतील असं नाही होत. आता ह्याच्यावरून मला अजून एक पॉईंट आठवला की आता ही जी कोणी आहे वॉरियर वॉरियर चालली आहे आजकाल, पॉझिटिव्हिटीच्या नावाने निगेटिव्हिटी स्प्रेड करते, तिच्या इथे हे सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर या ताई माई अक्का या जाऊन तिथे कमेंट करतात की रिअली तू खूप चांगली आहेस, तुझ्यासारख्या लोकांची खूप गरज आहे समाजाला आणि आमच्याबद्दल पॉझिटिव्हिटी स्प्रेड केल्याबद्दल धन्यवाद, ब्ला ब्ला ब्ला. या एकच ताई आहेत ज्या सगळीकडे फिरत असतात, वासकाड्या ताई. तर त्यांना मला हा प्रश्न विचारायचा आहे, अरे बाई आमचा आवाज तरी खरा आहे, ते जे चॅनल जे सो कॉल्ड चॅनल आहे तेही आम्हाला वाटतं की ते तूच ओपन केलेलं आहे, तुझंच आहे आणि तूच काहीतरी करवून घेते आहेस. किती वेळा तरी प्रूव्ह झालं आहे, समोरच्या माणसाने अक्षरशः सांगितलं आहे, एका चॅनलवर त्यांनी सांगितलं पण आहे की बाबा तू कशी लोकांपर्यंत पोचतेस आणि त्यांना व्हिडिओ बनवायला सांगते तुझ्या समर्थनार्थ आणि त्यांना तुझ्या अगेन्स्ट असलेले व्हिडिओज डिलीट करावे म्हणून पण कसे दबाव आणतेस, ह्या सगळ्या गोष्टी तू कशा प्रकारे मॅनेज करतेस. Yes, manage, how you manage all these things, कारण तू पोचलेली आहेस ना. स्वतः बोलते मी जाम पोचलेली आहे, मला कमी समजू नका. नाहीच समजत बाबा आम्ही कोणालाच कमी. कोणी महान व्यक्तीही बोलून गेली आहे की अपने दुश्मन को भी कभी कम नहीं समझना चाहिए. तर मी अजिबातच नाही समजत तुला कमी बिमी. माझं म्हणणं असं आहे की माहिती आहे तुझी कीर्ती किती महान आहे ना, ती सगळ्यांना माहिती आहे. तो मुद्दा हा आहे की त्या ताईंचा तर चेहरा पण नाही, आवाज पण नाही, पण त्या ताई चांगल्या आहेत, त्या खूप महान कार्य करतायत आणि त्या खूप छान काम करतायत. मग त्यांनी तर असं काहीच काम केलेलं नाही ना की बाबा की त्यांनी तोंड लपवलं पाहिजे, हं? की त्यांनीच तोंड काळं केलंय कुठेतरी आणि आता त्याचं प्रायश्चित्त म्हणून, कारण बाबा खूप प्रायश्चित्त करतात हां या ताईंच्या बाबतीत, जे जे वाईट वाईट काय काय बोलले आहेत किंवा काही यांच्या अगेन्स्ट बोलले आहेत की पटलं नाही अशा गोष्टींबद्दल ज्यांनी भाष्य केलं आहे तर त्यां ते लोकांना प्रायश्चित होतं असं या ताईंचं म्हणणं आहे. तर असं काही प्रायश्चित वगैरे केलं आहे त्यांनी आणि आत्ता त्या वाल्याच्या वाल्मिकी झाल्या आहेत, तर त्यामुळे तोंड नाही दाखवू शकत का? आवाज पण खरा नाही आहे. बरं चला तोंड नाही दाखवत पण आवाज तरी खरा असावा. तो आवाज आवाज पण ए I generated आहे. का बरं, का हो असं? त्यांची कशी काय तारीफ करू शकता तुम्ही? तेव्हा नाही वाटलं तुम्हाला? किती दोघल्या हो तुम्ही, किती दुटप्पी असावं माणसाने की इथे आम्ही चेहराच नाही दाखवू शकत, चेहरा आड बोलतो, चेहरा न दाखवता बोलतो म्हणून पोलीस कंप्लेंट केली आणि आता त्या ताई चेहरा पण नाही आवाज पण नाही पण त्या छान, त्यांच्या खाली जाऊन छान छान कमेंट करायच्या. असं कसं? Not fair हा ताई, not fair, बिलकुल ये नहीं चलेगा. पॉझिटिव्हिटी स्प्रेड करण्यासाठी कसली शरम? पॉझिटिव्हिटी स्प्रेड करण्यासाठी तरी चेहरा दाखवून बोला ना. नाही म्हणजे मला काय फरक नाही पडत, तो त्यांचं पण त्यांचं स्वतःचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. पण त्याच ताई म्हणजे ह्या ज्या पॉझिटिव्ह ताई आहेत ना, योद्धा ताई, <laughs> जे म्हणजे बिन तलवारीची योद्धा बनले आहेत, यांची तलवारच बोथट आहे, आहे की नाही पण माहिती नाही, ते जे काही आहे ना, तर त्या ताई स्वतःच म्हणतात की ह्या बाया तोंड नाही दाखवत, ह्या बाया तोंड नाही दाखवत. ॲटलिस्ट त्यांना स्वतःला तरी कुठेतरी मनात शरम, लाज, लज्जा वाटते की नाही, काय बोचतं की नाही? हां, ह्या निमित्ताने बाई त्या ताईंना पण मी बाहेर काढेन अशी मला फार इच्छा आहे. ते म्हणतात ना, आपण जेव्हा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना तेव्हा तीन बोटं, ॲक्च्युली तीनच असतात नाही का, ती तीन बोटं आपल्याकडे असतात. तर त्याप्रमाणे ती उक्ती ताईंनी अगदी बरोबर ह्या ज्या बोथट योद्धा आहेत ना त्यांनी बरोबर करून दाखवलेली आहे. कारण ह्या जेव्हा आम्हाला बोलतात तेव्हा ह्यांचे कान तर आमच्यापेक्षा दुप्पट आहेत ना. <laughs> हे तर तोंड पण नाही दाखवत आणि आवाज पण खरा नाही, ह्या तर दुहेरी खोटे आहेत. हां, दुहेरी तलवार आहे का तुमची, बोथट? पण डोंट वरी ताई, <laughs> तुम्ही आता एक्सपेक्ट करत असाल की मी माझे सगळे पत्ते उघडेन, तर मी नाही उघडणार. माझ्याकडे काय काय आहे आणि मी काय काय दाखवणार आहे ना ते मी तुम्हाला नाही सांगणार. हो, आणि वन मोर थिंग, एवढं खुल्लेआम म्हणजे असं पोलिसांचं नाव बीव घेऊन आणि पोलिसांना व्हॉट्सअप करते मी हे ते, इतकं म्हणजे हे काय पोलीस काय यांच्या घरातले आहेत का? हां, दादा ताई काका मामा तात्या भाऊ अक्का, हां कोण आहेत कोण? आणि तुम्ही दुसऱ्यांच्या मामांवर फिदी फिदी हसत होतात ना, मामा मामा बोलले असं बोलले, कोणीतरी कॉमेंट केली होती त्याचा स्क्रीनशॉट म्हणे मी घेऊन ठेवला आहे आणि साहेब खूप चिडले आहेत. तर त्या साहेबांचं पण तुम्ही जे रिव्हील करताय, जे नाव तुम्ही रिव्हील केलं आहे, त्यानंतर ते जे म्हणाले की ही व्यक्ती इथे राहतच नाही, असं असूच शकत नाही, ह्या व्यक्तीला आपण असंच करूया तसंच करूया, ही व्यक्ती हाताशी लागली तर आपण हेच करू, त्यांची जी विधानं आहेत ही कॉन्फिडेन्शियल असतात ताई, ती पण तुम्ही जाहीर केलीत, उघड उघड कॉमेंट्समध्ये टाकली आहेत. मग ती कुठल्या बेसिसवर टाकलीत तुम्ही? उद्या जर प्रूव्ह झालं की मी सिंगापूरला राहते तर मग कसं होणार?
म्हणजे त्या त्या बिचाऱ्या काकांचं उगाचच नाव खराब होईल ना. असं कुठल्याही अधीक्षकांचं नाव घेणं हे चुकीचं आहे. ज्याचे एन्क्वायरी चालू आहे, ज्या गोष्टीचा तपास चालू आहे, त्या अधीक्षकाशी तुमचं काय बोलणं होतं हे रोजच्या रोज सोशल मीडियावर टाकणं किंवा थोडंफार पण त्यांचं काही जे बोलणं आहे ते कॉमेंटमध्ये सांगून समोरच्या व्यक्तीची खिल्ली उडवणं हे कितपत योग्य आहे? असो ताई, चालू द्या तुमचं, चालू द्या. आणि राहिली गोष्ट हे जे स्वामी स्वामी करतात ह्या लोकांना मला एक सांगावं असं वाटतं. या ताई पण त्या दिवशी ते कोल्हापुरात जे बलात्कार प्रकरण झालं, दुर्दैवी होतं ते, ती घटना, तर ते जे काही घडलं त्याच्यावरती ह्यांनी भाष्य केलं, म्हणजे त्याच्या निमित्ताने स्वतःचंच रडगाणं गायलं. ह्यांना घाणेरडी सवयच आहे की कुठलं तरी दुसरीच गोष्ट घ्यायची आणि त्याच्यावरती फक्त त्याच्यावरती दोन मिनटं, दोन मिनटं काय थर्टी सेकंड बोलायचं आणि बाकीचं आपलंच रडगाणं घ्यायचं की माझ्यावर कसा अन्याय होतोय, माझंच कसं होतंय, आणि मग त्याला कुठेतरी लिंक ती जोडायची आपल्या आपल्यावर म्हणजे होणारा काय तो सो कॉल्ड अन्याय ह्यांच्यावर काय होतंय, तर काय माहिती कसला अन्याय आणि कसलं काय डोंबलाचं ते काय होतंय, स्वतःच ओढावून घेतलेला अन्याय. म्हणजे त्या मुलीचं प्रकरण किंवा त्याच्यावरती ह्यांचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे ते राहिलं बाजूलाच, हे स्वतःचंच तुणतुणं वाजवण्यात बिझी. म्हणजे इतक्या सेन्सिटिव्ह इश्यूला आपण स्वतःच्या गोष्टींशी जोडायचं आणि काहीही बडबडत सुटायचं, याला काय अर्थ आहे का? फालतूगिरी नुसती. आता ही दुसरी घटना एक घडली आहे आत्ताच ते उरण परिसरामध्ये, अत्यंत दुर्दैवी घटना ती यशस्वीची, खूपच वाईट घटना आहे. पण त्या ते जेव्हा मी त्या घटनेचा आढावा घेत होती, जेव्हा मी रिसर्च करत होती, तेव्हा मला असं कळलं की ती मुलगी पण त्यांच्याशी बोलत होती, त्या व्यक्तीशी, म्हणजे ते त्याच्यावरती कंप्लेंट फाईल केली, त्याच्यानंतर मग तो बेलवर सुटला आणि मग तो सुटल्यानंतर पण त्याने तिला बदला घेण्यासाठी का कुठल्या तरी निमित्ताने तिला ट्रॅप केलं, परत तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, तीही त्या जाळ्यात फसली आणि त्याच्याशी बोलायला सुरू झाली. तासन तास त्यांचं म्हणजे पोलिसांकडे रेकॉर्ड्स आहेत की ते तासन तास फोनवर वगैरे बोलायचे. तर त्यावरूनच मला एकंदरीत आता माहिती नाही की तुम्हाला काय वाटेल मंडळी काय नाही, पण मला कधी कधी असं वाटतं ना, काही स्त्रिया असतात ना, त्याही आपल्या स्त्री होण्याचा पुरेपूर फायदा घेतात. म्हणजे कुठे सिंपथी गेन करायची आणि कुठे समोरच्याला अडकवायचं, एक स्त्री म्हणून कसं काय आपलं हुकमाचा एक्का म्हणून वापर करायचा हे त्यांना बरोबर माहिती असतं. प्रत्येक वेळेला पुरुष हा चुकीचा असतो असं नाही. हे आपल्या समाजामध्ये ना असं एक झालं आहे की स्त्री म्हटलं ना की तिच्यावर होतो तो अन्याय, पण कितीतरी स्त्रिया ह्या पुरुषांवर खरं तर अन्याय करत असतात आणि त्या पुरुषाला माहिती असतं की बाबा आपण कुठेही गेलो तरी हे आपल्या अंगाशीच येणार आहे, आपल्यावरच उलटणार आहे आणि म्हणूनच मग तो हे असे तसे मार्ग निवडतो. कारण का कायद्याने त्यांना तेवढं प्रोटेक्शन नाही दिलं आहे. कारण स्त्री म्हटलं ना की सगळ्या गोष्टी मग तिथे शिथिल होऊन जातात, पोलिसांचा दृष्टिकोन बदलतो, सगळ्या गोष्टी तिच्या बाजूने फिरतात, तिला फार गोष्टी प्रूव्ह कराव्या लागत नाही. कितीतरी वेळेला आपण डिवोर्स केसेसमध्ये पण जेव्हा कस्टडीची वेळ येते तेव्हा पण पुरुषांवर कितीतरी वेळा अन्याय होतो. फार लांब कशाला, हे कोर्ट कचेऱ्या कशाला, इव्हन शाळेत पण लहान मुलांमध्ये पण एखाद्या मुलीने कंप्लेंट केली की हा मला मारतोय किंवा ह्याने असं केलं वगैरे, तरी त्या मुलालाच दामटवून गप्प केलं जातं. हे नॉर्म आहे, सगळ्याच वेळेला असं होतं असं नाही, पण हंड्रेड टाइम्समध्ये नाईंटी पर्सेंट ऑफ टाईम तरी असंच होतं. आणि काही स्त्रियांनी ते पुरेपूर हेरलेलं आहे. आणि देव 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 असं जे म्हणतात की बाबा मी आता देवाच्या कोर्टात केस नेली आहे, आता स्वामीच बघून घेतील, स्वामींच्या कोर्टात स्वामी निकाल लावतील. मी स्वामींना विचारलं की बाबा स्वामी माझ्यावर एवढा अन्याय होतोय, तुम्ही आहात कुठे, तुम्ही काही बोलत का नाही आहात, तुम्ही काही करत का नाही आहात. तर मला त्या स्त्रियांना जे स्वामींचा बाऊ करतायत किंवा कुठल्याही देवाचं नाव घेऊन उगाचच देवाला ब्लॅकमेल करायची कामं करतायत, ऑडियन्सला ब्लॅकमेल करायची कामं करतायत, कोणाच्या श्रद्धेचा कुणाच्या भावनांचा अक्षरशः बाजार मांडला या बायांनी, त्यांना मला एकच सांगणं आहे की देवाला ना तुमच्या या फालतू थिल्लर विषयांशिवाय हँडल करायला अजून बरेचसे विषय आहेत. तुमच्या या फालतू नाटकांमुळे ना या ज्या बायकांचे, निरपराध बायकांचे बळी जात आहेत, त्यांच्याकडे तो लक्ष देऊ शकत नाही आहे. तर तुम्ही आहे ना तुमची थोडी तुमच्या ज्या फालतूगिरीमध्ये त्यांना इन्व्हॉल्व्ह करणं बंद करा, सो that Dev proper ज्यांना त्यांची गरज आहे त्यांच्यावरती लक्ष देऊ शकेल, त्यांच्यावरती कॉन्सन्ट्रेट करू शकेल आणि ह्या गोष्टी ज्या घडत आहेत त्यांना कुठेतरी थोड्याफार प्रमाणात का होईना आळा बसेल. होप मंडळी तुम्हाला मला जे काही म्हणायचं होतं ते समजलं असेल, हे जे परमेश्वराच्या बाबतीत, कारण मला प्रत्येक वेळेला हा प्रश्न पडतो जेव्हा बॉम्बस्फोट होतो किंवा जेव्हा अशा काही दुर्दैवी घटना होतात, टेररिस्ट अटॅक होतात, बलात्कार होतात किंवा कोणाचा मर्डर होतो, अशा जेव्हा काही गोष्टी होतात, निरपराध लोकांचे बळी जातात, ते त्यावेळेला मला नेहमी हा प्रश्न पडतो की मग देव आहे कुठे, परमेश्वर आहे कुठे, का तो ह्या गोष्टी थांबवू शकत नाही, का तो ह्या ह्या लोकांना अडवत नाही, कुठे असतो तो? तर असे बरेचसे प्रश्न आहेत आणि ह्यांचं काय घेऊन बसलात हे लोकांचे थिल्लर प्रश्न आणि थिल्लर गोष्टी, प्रत्येक गोष्टीला कुठे स्वामी, कुठे करतायत, काय करतायत, माझ्याकडे लक्षच दिलं नाही, माझ्याकडे, अरे त्या स्वामींना ना तो जगाचे करता धरतायत ते, सोडा त्यांना, तुमच्यासारख्या फालतू लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाही त्यांच्याकडे, समजलं का? मला तर मंडळी ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते, कारण का ना ह्या बाईला वेळ देण्या इतकी हिची व्हॅल्यू नाही आहे माझ्या दृष्टीने. जितका दिला तेवढा पुरेसा आहे. जसं मला वाटेल योग्य वेळेनुसार मी योग्य त्या प्रश्नांची उत्तरं देईन आणि सगळ्या गोष्टी उलगडतील. काहीही काळजी करण्याची गरज नाही, काहीही होणार नाही, आपण काहीही वाईट केलेलं नाही, आपल्याबरोबर वाईट होणार नाही. या गोष्टीवर माझा ठाम विश्वास आहे. ज्यांना जे विचार करायचा आहे ते करू दे. तर ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटूया आपल्या उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.